काय काय म्हणतात की महादेव काळा आहे. महादेव काळा नाही, महादेव गोरा आहे. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम. गौरवर्णीय भोलेनाथ आहेत. फक्त हा कंठ तेवढा निळा आहे, विषयनं त्यामध्ये साचलेलं. त्यामुळे पहिला समुद्रामंथनातून निघालं हलाहल नावाचं विष माझ्या भोलेनाथांनी प्राशन केलं. ऐका, 14 वस्तू निघालेल्या आहेत. 14 वस्तू अशा आहेत. लक्ष्मी विष्णू मातेच्या गळ्यामध्ये हार घातला, कौस्तुभमणी निघाला, त्यानंतर शंख, धनुष्य, कामधेनू गाय, घोडा, चंद्र, रंभादी अप्सरा इंद्रदेवांनी घेतल्या, पारिजातकाचा वृक्ष, ऐरावत हत्ती, मदिरा आली, धन्वंतरी, अमृत आणि हलाहल विष. आता ज्याला त्याला ज्या त्या वस्तू वाटून दिल्या. ती मदिरा होती ना, ऐका, त्यामध्ये हलाहल नावाचं विष भोलेनाथांना दिलं. लक्ष्मी माता निघाल्या विष्णू नारायणजींना दिल्या. त्याचबरोबर अप्सरा निघाल्या इंद्रदेवांना दिल्या. त्याचबरोबर मदिरा निघाली होती, म्हणजेच दारू म्हणतात तिला आता लोक, ती राक्षसांना दिली. म्हटले पिऊ दे राक्षसांना, राक्षसांनी सुद्धा दारू पिली. आणि लास्टला अमृत निघालं. अमृत निघाल्याच्या नंतर आता राक्षसाची आणि देवाची चालली बाबा तडजोड. ऐका, अमृत निघालो, दोघांचे भांडणं लागले. असे भांडणं लागले, राक्षस म्हणत होते मला द्या, त्याचबरोबर देव म्हणत होते आम्हालाही घ्यायचंय. ह्याच्यात काय झालं बघा, भगवान विष्णूने हे हे इथं बसलेले आहेत ना, आज जन्माला येणार आहेत, मोहिनी रूप धारण केलं. एवढे सुंदर दिसायला लागले, अरे बापरे, पाहतच राहावं देवाला. देवाने मोहिनी रूप धारण केलं आणि धारण केल्याच्या नंतर हातामध्ये मदिरा घेतली ना अमृत म्हणून तेच राक्षसांना पाजायला सुरुवात केली. राक्षस इकडं गुंग झालेले आहेत मदिरा पिण्यामध्ये. आणि दुसरं रूप म्हणजे भगवंताचा साक्षात विष्णू देवाने अमृत देवांना वाटायला सुरुवात केली. आता इकडं देव अमृत पित आहेत, इकडं राक्षस त्या मोहिनीमध्ये गुंग झालेले आहेत.
पाजलं पाजलं, असे एका लाईन देव उभे, सगळ्यांना अमृत देत आहेत, सगळ्यांना अमृत पाजतायत. तितक्यात काय झालं, एका राक्षसाला माहीत झालं, म्हटले हे आहे ना लीलाधर आहे, काहीतरी लीला याची चालू असेल. एक राक्षस येऊन पाहतोय हा काय करतोय, इकडं पाहिलं तर देव अमृत पाजतायत पूर्ण देवांना, इंदरजी, चंदरजी, मेघजी, ब्रह्माजी सगळ्यांना अमृत पाजतायत. आणि पाजताना पाहिलं आणि घुसले त्या लाईन मध्ये अमृत प्यायला. म्हटले जाऊ द्या, इकडं गुतले तर गुतले, यायला जागा करायला जाऊ तर माझं पण जायचं. घुसले लाईन मध्ये, यांनीही पिलं. देवाच्या लक्षात आलं, म्हटले हा आपल्यातला नाही, घुसलाय. देवाच्या लक्षात आले, देवाने वार केला त्या राक्षसाचे. जोपर्यंत ते अमृत पिले तोपर्यंत त्या अमृताने आभाव करणं चालू केलं. एका राक्षसाचे दोन राक्षस झाले, राहू आणि केतू, दोन राक्षस झालेले आहेत. अशी समुद्र मंथनाची लीला येते. सर्व अमृत भगवंताने या ठिकाणी सगळं देवांना पाजलेलं आहे. परत इंद्रदेवाला सिंहासन प्राप्त झालेलं आहे, इंद्रदेव सिंहासनावरती बसलेले आहेत. आता विशेष आकर्षणाकडे आपल्याला जायचंय. बळीराजाने धर्म कल्याण करायला सुरुवात केली, धर्माचे कामं करायला सुरुवात केली, दान करतायत, धर्म करतायत, दया दाखवतायत, पाठ व्रत वैकल्य सर्व करायला सुरुवात केलेली आहे. आता मात्र ऐका, खूप सुंदर.